नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेची सहा हजार कोटींचा व्यवसायाचा टप्पा गाठण्याकडे वाटचाल सुरू आहे बँकेनं आपली शेतकऱ्यांची बँक या ओळखीबरोबरच आता डिजिटल जिल्हा बँक अशी नवीन ओळख निर्माण केली आहे जिल्हा बँकेनं जिल्ह्यातल्या सर्व घटकांचा विचार करून विविध योजनांद्वारे उत्तम बँकिंग सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बँकेत खातं उघडून खातं आधार लिंक करून देण्याचं काम बँकेनं सुरू केलं आहे अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकार परिषदेत दिली सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची एकेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सिंधुदुर्ग नगरी इथं शरद कृषी भवन येथे खेळमिळीच्या वातावरणात संपन्न झाली सभेनंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी पत्रकारांशी संवाद साधला यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अतुल काळसेकर संचालक विक्टर डांटस गजानन गावडे संदीप परब गणपत देसाई ॲडव्होकेट प्रकाश बोडस रवींद्र मडगावकर समीर सावंत मेघनाथ धुरी प्रज्ञा ढवण आदी संचालक उपस्थित होते पाहुयात काय म्हणाले जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या आजच्या एक्केचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी जिल्ह्याभरातून बँकेच्या सर्वच सभासद संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते आज या सर्वसाधारण सभेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण निर्णय या निमित्ताने घेतले गेले आणि अत्यंत खेळीमिळीच्या वातावरणामध्ये आजची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झालेली आहे या चार दशकाच्या बँकेच्या वाटचालीमध्ये या आर्थिक वर्षामध्ये जे काही उलाढाल झाली आहे त्या सगळ्या आर्थिक व्यवहारांना आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये अनेक संस्थांनी अनेक प्रतिनिधींनी त्या ठिकाणी विद्यमान संचालक मंडळाच्या अभिनंदनाचे खास करून ठराव या ठिकाणी मांडलेले आहेत ज्याच्यामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्यात जिल्हा बँकांची ठेवींची वाढ जी आहे त्याचं प्रमाण नऊ पॉईंट बहात्तर टक्के असतानासुद्धा जिल्हा बँकेचे मागच्या दोन वर्षाच्या ठेवीच्या वाढीचं प्रमाण हे चौदा टक्केपेक्षा जास्त राहिलं आहे त्याबद्दल खास करून आज अभिनंदन करण्यात आलं व्यवसाय वाढीच्या बाबतीमध्ये आम्ही आत्ता जवळपास पावणे सहा हजार कोटीचा टप्पा पार केलेला आहे त्याबद्दल आज संचालक मंडळाचं सगळ्यात सभासदांनी मनापासून अभिनंदन व्यक्त केलं आणि खास करून बँकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा शंभर कोटीचा नफ्याचा टप्पा पार केल्याबद्दल आज संचालक मंडळाचं सगळ्या कर्मचाऱ्यांचं आणि आमच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं सभासदांनी अभिनंदन केलं आणि वसुलीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी एन पी एचं प्रमाण कमी झालं आहे आणि त्याचबरोबर ऑडिट वर्ग अ आपला कायम राहिला आहे मार्किंगच्या बाबतीमध्ये सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा चांगले गुण या ठिकाणी लेखापरीक्षण अहवालामध्ये जिल्हा बँकेला प्राप्त झाले याबद्दलसुद्धा सभासदांनी आज अभिनंदन केलेलं आहे आणि या सगळ्याबरोबर या जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रोजगार निर्मितीला चालना मिळावी आणि जिल्ह्यामध्ये प्रशिक्षित अशा प्रकारचा वर्ग कर्मचारी वर्ग तयार व्हावा यासाठी आज जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र असावं अशा प्रकारचा निर्णय आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये घेण्यात आला आणि पुढील एक वर्षामध्ये आम्ही जिल्हा बँकेचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी निर्माण करणार आहोत आणि त्याचबरोबर खास करून जिल्ह्यातल्या महिलांसाठी आपल्या जिल्ह्यामध्ये आज जो काही लूटमारीचा प्रकार चाललेला आहे खास करून ज्या खाजगी कंपन्या आहेत त्या खाजगी कंपन्या आज वेगवेगळ्या प्रकारे जिल्ह्यामध्ये डोअर स्टेप बँकिंगच्या नावाखाली जवळपास चोवीस टक्केपेक्षा अधिक व्याजदर आकारणी करून या जिल्ह्यातल्या महिलांची या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्य लोकांची मिळवणूक करतायत त्या बाबतीमध्ये एक सक्षम अशा प्रकारचा पर्याय जिल्हा बँकेच्या माध्यमातून देण्यासाठी बँक सखीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये मायक्रो फायनान्स डोअर स्टेप बँकिंगच्या माध्यमातून सुरू करण्याचा निर्णयसुद्धा आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये कमी व्याजदराने ग्राहकांपर्यंत छोट्या ग्राहकांपर्यंत मग ते मच्छीमारे मच्छी विकणाऱ्या महिला असतील भाजीपाला विकणाऱ्या महिला असतील आठवडा बाजारामध्ये सहभागी असणारे छोटे व्यावसायिक असतील या सगळ्यांबरोबरच या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आपल्या घरी राहून काही प्रक्रिया प्रकल्प राबवित असलेल्या म महिलांना युवकांना आणि नागरिकांना त्यानिमित्ताने डोअरस्टेप बँकिंगची सुविधा देण्याचा निर्णयसुद्धा आज या निमित्ताने घेण्यात आलेला आहे आणि बरोबरच या जिल्ह्यातल्या सगळ्याच विविध कार्यकारी सहकारी संस्थांना आपल्याला जे काही आम्ही प्रोत्साहन म्हणून त्यांना सहकार्याची भूमिका आजपर्यंत घेतली आहे मागच्या दोन वर्षांमध्ये पहिल्यांदा आपण निर्णय घेतला की प्रत्येक विकास सहकारी संस्थेला प्रतिवर्षी त्यांच्या व्यवस्थापन खर्चामध्ये त्यांना अर्थसहाय्य करण्याची भूमिका घेतली आणि त्या भूमिकेबद्दलसुद्धा आज या ठिकाणी सगळ्यात सभासदांनी समाधान व्यक्त केलं अभिनंदन सुद्धा केलं आणि यामुळे आज जिल्ह्यातल्या विकास सहकारी संस्था ज्या यापूर्वीच्या काळामध्ये दोनशे तीस विकास संस्थांपैकी जवळजवळ ऐंशी विकास संस्था या शंभर टक्के कर्जाची परतफेड करत होत्या आज मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही राबवलेल्या धोरणाचा एक सकारात्मक परिणाम या ठिकाणी दिसून आला की यावर्षी तीस जून अखेर एकशे पस्तीसपेक्षा जास्त विकास सहकारी संस्थांनी बँकेच्या कर्जाची शंभर टक्के परतफेड केली विकास संस्थांच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी विकास संस्था संस्था एखादी एखादीसुद्धा विकास संस्था शंभर टक्के होत नव्हती आज यावर्षी जवळपास आठपेक्षा जास्त विकास सहकारी संस्था या संस्था संस्थापातळीवरसुद्धा शंभर टक्के कर्जाची परतफेड करू शकले आहेत हे खऱ्या अर्थाने जिल्हा बँकेच्या माध्यमातून जे आम्ही विकास संस्थाच्या सक्षमीकरणासाठी जे धोरण राबवतो याचं यश म्हणावं लागेल आणि त्याचबरोबर आज केंद्र शासनाच्या माध्यमातनं या जिल्ह्यातल्या सगळ्याच विकास सहकारी संस्था शंभर टक्के संगणकीकृत करण्यासाठी ज्या केंद्र शासनाने जे संगणक संच उपलब्ध करून दिलेत आणि जो सहकार्याचा हात लावला त्याच्याबद्दल आज अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला याच्या सगळ्याच्या माध्यमातून या वर्षभरामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सहकारी संस्था या शंभर टक्के संगणकीकृत करण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत आणि त्याच्या माध्यमातून अजून एक मागणी या निमित्ताने जिल्हा या सर्वसाधारण सभेमध्ये आलेली होती की आपल्या अनेक विकास सहकारी हो संस्थांना प्रशिक्षित अशा प्रकारचा सचिव उपलब्ध करून द्यावा आणि याच्याबद्दलसुद्धा आज राज्य शासनाचं अभिनंदन करण्यात आलं की राज्य शासनाने केडरच्या कार्य पद्धतीला केडरला मान्यता दिली आणि या केडरच्या माध्यमातून यापुढच्या काळामध्ये पन्नासपेक्षा जास्त सचिव नियुक्त करून विकास संस्थांना सचिवसुद्धा उपलब्ध करून देण्याचा निर्णय या निमित्ताने आम्ही घेतलेला आहे आणि त्याची अंमलबजावणीसुद्धा लवकरच आम्ही करणार आहोत आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये चांगलं काम करणाऱ्या सहकारी संस्था की ज्या कर्जव्यवहार वाढवतील ज्या शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देतील आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी ज्या संस्था चांगल्या प्रकारे काम करतील त्यांना बँकेच्या खर्चातून त्यांना या ज देशांतर्गत चांगल्या संस्था ज्या असतील त्यांच्यासाठी अभ्यास व दौरेसुद्धा आयोजित करण्याचा निर्णय या निमित्ताने आज आम्ही घेतलेला आहे की जेणेकरून ह्या जिल्ह्यामधला सहकार हा अधिक सक्षम व्हावा आणि त्याच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याला महिलाला युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात याच्यासाठी आमचा आजचा निर्णय होता आणि त्याचबरोबर या सगळ्याच्या माध्यमातून आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये विकास सहकारी संस्था असतील पतसंस्था असतील मच्छीमार संस्था असतील किंवा गृहनिर्माण संस्था असतील या वेगवेगळ्या सहकारी संस्थांच्या माध्यमातून एक जाळं निर्माण करून त्या सगळ्याच्या बरोबरच या जिल्ह्यातल्या दुग्ध सहकारी संस्थांच्या माध्यमातून या सर्वसामान्य नागरिकांसाठी सर्वसामान्यांसाठी अधिकाधिक चांगल्या सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न जिल्हा बँक निश्चितपणे यापुढच्या काळामध्ये सुद्धा करणार आहे आणि हे करत असताना आज आदरणीय राणेसाहेबांची खासदार म्हणून या ठिकाणी निवड झाली सगळ्यांनी मोठ्या मताधिक्याने या निवडणुकीमध्ये ते विजयी झाले त्याबद्दल एक अभिनंदनाचा ठराव करण्यात आला त्याचबरोबर निरंजनजी डावखरे हे या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले त्याबद्दल त्यांचा अभिनंदनाचा ठराव करण्यात आला आणि त्याचबरोबर खास करून सुरेश प्रभूसाहेब की ज्यांनी या देशाला नवीन सहकार धोरण निश्चित करून दिलं आणि त्याच्या माध्यमातून नवीन सहकार धोरणाच्या माध्यमातून केंद्र सरकारने या सहकार क्षेत्राला मजबूत करण्यासाठी जी पावलं उचलली त्याबद्दल प्रभूसाहेबांचंसुद्धा सा यानिमित्ताने अभिनंदन करण्यात आलं आणि तशा प्रकारचा ठराव संमत करण्यात आला आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्ह्यामधली आर्थिक स्थिती सर्वसामान्यांची उंचावण्यासाठी जिल्हा बँक निश्चितपणे कटिबद्ध यापुढच्या काळामध्ये राहील आणि आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून छोट्या मध्यम आणि त्याच्यापेक्षा मोठे व्यावसायिक हे या जिल्ह्यामध्ये उभे राहण्यासाठी खास करून काही योजना यापुढच्या काळामध्ये आणतो आहोत आणि या सगळ्याच्या माध्यमातून या यांना या या लवकरात लवकर चांगली कर्जसुविधा उपलब्ध व्हावी आणि त्या माध्यमातून खास करून छोटे मोठे उद्योग व्यवसाय या जिल्ह्यामध्ये अस्तित्वात यावे यासाठी काही उपाययोजना करण्याच्या संदर्भात आज निर्णय घेण्यात आला आणि या सगळ्याच्या माध्यमातून या जिल्हा बँकेचं विद्यमान संचालक मंडळ की ज्याच्या का कारकिर्दीमध्ये मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही जवळपास दोन हजार कोटी रुपयापर्यंतचा आर्थिक उलाढाल वाढवू शकण्यामध्ये यशस्वी झालो मागच्या अडीच वर्षामध्ये जिथे आपल्याला जवळपास सदोतीस वर्षपेक्षा अधिक काळ हे आपल्याला जवळपास दोन हजार एकशे चाळीस कोटी रुपये ठेवी उभे करण्यासाठी लागला तर त्याच ठिकाणी आज मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही एक हजारपेक्षा जास्त रकमेच्या ठेवी उभ्या करण्यामध्ये यशस्वी झालो आणि म्हणून आज जिल्हा बँकेच्या तीन हजार एकशे चोवेचाळीसपेक्षा जास्त रकमेच्या ठेवी आज जिल्हा बँकेकडे जमा होऊ शकल्या आणि याबद्दल सगळ्या ठेवीदारांनी विद्यमान संचालक मंडळाच्या कारकिर्दीवर कामकाजावर जो विश्वास व्यक्त केला त्याबद्दल आम्ही मनापासून आज सगळ्यांना धन्यवाद दिलेले आहेत या सुद्धा सगळ्यांचे आभार या निमित्ताने व्यक्त करतो आणि जे कुलाढालीची आर्थिक प्रगतीची जी पावलं आम्ही उचलतो आहोत निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की पुढच्या अडीच वर्षामध्ये आम्ही या जिल्हा बँकेला आठ हजार कोटींच्या सुद्धा कुलाडालीसाठी घेऊन जाऊ आणि जो आज शंभर कोटीचा नफा मिळवला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मोठी प्रगती यानी या निमित्ताने करू आणि ही जिल्हा बँक या देशामध्ये काही नामांकित बँकांच्या पंक्तीमध्ये नेऊन ठेवण्यासाठी आम्ही सगळेजणं कटिबद्ध आहोत आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं जे जे आवश्यक सकारात्मक निर्णय असतील ते सर्व आवश्यक अशा प्रकारचे निर्णय या पुढच्या काळामध्ये आम्ही घेऊ आणि आमचे सहकारी संचालक आदरणीय आमदार नितेशजी राणेसाहेब हे आमच्यासोबत नेहमी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि या सगळ्याच्या माध्यमातून आज युवकांसाठी आणि महिलांसाठी खास करून त्यांच्यासाठी त्यांच्या रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या उपाययोजनासुद्धा जिल्हा बँक म्हणून आम्ही यापुढच्या काळामध्ये राबवणार आहोत आम्ही आता दुग्ध व्यवसाय हा विषय मागच्या दोन वर्षापूर्वी विद्यमान संचालक मंडळाने खूप गांभीर्याने घेतला आम्ही त्याच्यामध्ये सगळ्या तांत्रिक बाजूंचा विचारमंथन करून आम्ही काही कर्ज च्या धोरणामध्ये सुधारणा केली आणि याच कर्ज धोरणामध्ये सुधारणा केल्यामुळे आज जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्याबाहेर हजार लिटरपेक्षा जास्त संकलनापर्यंत पोचलो आहोत आणि खास करून याच्यामध्ये सांगायला आनंद वाटेल की या जिल्ह्यामध्ये सगळे तरुण या व्यवसायाकडे वळू लागले आहेत या व्यवसायाच्या माध्यमातून आज जिल्ह्यामध्ये अनेक दुग्धसंस्थांची नोंदणी सातत्याने वाढते आहे आणि याच्यामध्ये या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये दुग्ध व्यवसायाची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलेली आहे आणि आत्ता यावर्षीसुद्धा आपण एक हजारपेक्षा जास्त जनावरं या जिल्ह्यामध्ये व्यवसायाच्या निमित्ताने येतील आणि या दुधा जनावरांच्या निमित्ताने आपल्या जिल्ह्यामध्ये नवीन संकरित प्रकारची दुधा जनावरांची संख्या वाढते आहे आणि त्यामुळे दूध व्यवसाय निश्चितपणे वाढेल आम्ही बांबू लागवडीसाठी गेल्या वर्षीच धोरण निश्चित केलेलं आहे की बांबू लागवडीसाठी कमी व्याजदराने कर्ज पुरवठा करणं असेल त्यांना शासकीय योजनांचा लाभ देणं असेल आणि एक चांगली गोष्ट अशी झाली आहे की यावर्षीच कालच्या पावसाळी अधिवेशनातमध्ये या ठिकाणी राज्य शासनाने बांबू लागवडीसाठी एक नवीन योजना आणली आहे की ज्याच्या माध्यमातनं या बांबू लागवडीसाठी खूप मोठ्या संधी या पुढच्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे आपल्या जिल्ह्यामध्ये खास करून कुडाळ तालुका आणि सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये बांबू लागवडीला प्राधान्य दिलं जातं जिल्हा बँकेने सुद्धा यासाठी काही योजना राबवलेल्या आहेत मच्छीमार संस्थांच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांना के सी सी कार्डच्या माध्यमातनं त्यांना त्यांच्या लागणाऱ्या व्यवसायासाठी लागणाऱ्या योजनांमध्ये कर्ज कमी व्याजदराने उपलब्ध करून देणं असेल याच्यासाठी सुद्धा आमचे आता प्रयत्न चालू झाले आहेत आणि याच्यामध्ये अनेक मच्छीमार स संस्था आणि शेतकरी मच्छीमार यामध्ये सहभागी होत आहेत म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं कार्यक्षेत्र असणारे दोनच सहकारी साखर शाकर कारखाने आहेत एक डी वाय पाटील आणि दुसरा आपला आजऱ्यामधला साखर कारखाना याच्या व्यतिरिक्त आपल्या जिल्ह्यातलं कार्यक्षेत्र असणारे कुठलेही कारखाने आपल्या जिल्ह्यात नाही आहेत आणि त्यामुळे आपल्याला जिल्ह्याबाहेर काही प्रमाणामध्ये हा फायनान्स करावा लागतो कारण आपल्या जिल्ह्याचा बँकेचा व्यवसाय होण्यासाठी हा पैसा कुठेतरी कर्ज स्वरूपात जावा लागेल याच्यासाठी आपला प्रयत्न असतो आमचा खास करून प्रयत्न याच्यासाठी चालला आहे की या जिल्ह्यामध्ये उसाची लागवड अधिक प्रमाणामध्ये व्हावी आणि त्याच्याबरोबर इथेनॉल निर्मितीचे कारखाने आपल्या जिल्ह्यामध्ये येण्यासाठी आपला प्रयत्न चाललाय त्याचे काही प्रयत्न सुद्धा काही मंडळी आहेत आणि त्यांच्या जिल्हा बँकेच्या माध्यमातून जर ते प्रकल्प उभे राहत असतील तर आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून निश्चितपणे त्यासाठी प्रयत्नरत आहोत नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलोन बटन दाबा आणि अपडेट राहा